सकाळी सकाळी स्वतःच्या मम्माला बघून भाव्या पण चपात्या बनायला लागली फ्रेंड्स. अरे पूजाने सकाळी हे काय बनवलं, खिचडी की भात आहे?
भात भाताच आहे आपला आहे, कालचं सार आहे.
हे काय, हे भात आहे की खिचडी आहे?
भाताची खिचडी आहे ती.
अच्छा, भाव्याची खिचडी, चपात्या.
ऑमलेट घालते आता चपाती.
हा, आता ऑमलेट बनवेल Pooja. Welcome to the new vlog friends, good morning.
Good morning, welcome to the new vlog. अरे तू सांगितलं तसंच बोलणार. एकतर गॅस बघ ना, इकडचंच एकतर मला सगळं फिरून करावं लागतं.
ते ऍक्च्युली आपण त्या याला आव्हाड अंशुमनला पकडूया. तरी बटन सिरियसली फ्रेंड्स, सकाळ म्हणजे कधी पण आपण हे कामाला घेतलं ना, तर बघा, बाकीचे बटन बघा ह्या साईडला बंद होतात. हेच एक बटन कुठेही फिरून बंद होते, कुठेही फिरून चालू होते. तर काल आम्हाला लिटरली असं वाटलं त्यांनी मुद्दामून तर हे बटन असं नाही ठेवून दिलं ना, म्हणजे परत काहीतरी काम निघावं म्हणून.
साईड
पण जाऊ दे म्हणतो, काही का असेल ना आपण हे परत बसवून घेऊ. आणि तू
आणते ना, हिचं पहिलं करतो ना.
ऑमलेट चपाती रेडी आहे फ्रेंड्स. आणि पूजा पण आता बसेल थोड्या वेळात नाश्ता करायला. 1:30 वाजत आलेत आणि आपण अजूनपर्यंत रेडी नाही आहे जिथं बाहेर जायचं त्यासाठी, कारण की आपण आता व्लॉग एडिट करतोय. अपलोड होईलच थोड्या वेळात, त्यानंतर आपण तयारी करू बाहेर निघण्याची. तर पूजा नाश्ता करण्या अगोदर जस्ट भाव्याला भरवायला बसली तिथे जेवण, आणि तू नंतर नाश्ता करणार आहे.
नाश्ता नाही, जेवायचंय. तुला पण जेवायलाच वाढले, डाळ भात आणि सार द्यायचं बाकी आहे.
अच्छा, मी गैरसमजत होतो, मला वाटलं नाश्ता आहे. घडी आता चार्ज करणं चालू आहे, 0% वरती आली आहे. समजले आपल्याला 2ला निघायचं होतं, 3 वाजले, 2:30ला निघायचं होतं, बट 3 वाजले, अर्धा तासाचा उशीर झालाय.
अर्धा तास, एक तास तुझ्याबरोबर कुठे जाणं म्हणजे लेटच असतं. तू कधीच टायमावर कधी करू शकत नाही हर्ष. नेहमीच झालंय. ए चल चल चल.
खरं आहे ते, खरं आहे. चला चला निघा. आता त्यात एक गोष्ट झाली, इस्त्री करताना बटनच तुटलं आणि मेन टायमाला तर दुसरं शर्ट चेंज करणं किंवा दुसरं काय, तर दोघांनी थोडं मॅचिंग ड्रेस टाईप घालायचं होतं, बट आता नाही. आता हे बटनाचं काहीतरी बघावं लागेल.
भाव्याला सोडायचं मयाकडे. Thank you so much Maya की तू भाव्याला सांभाळणार आहेस, खरंच खूप thank you. जाऊया कुकीकडे, जाऊया, चला.
स्कूटीने चाललो असल्यामुळे आपल्याला रिक्षाची म्हणजे वाट नाही बघावी लागणार, नाही आपल्याला मध्ये ट्रॅफिकमध्ये अडकावं लागेल. काही करून पटपट पटपट काढेल मी. भाव्याला सोडायचं आहे माझ्याकडे ऍक्च्युली. खूप क्यूट दिसतोय बुग्गू.
पुढे घे गाडी, गाडी पुढे घे.
हा बसली?
हा बस, जेवढं स्पीड नाही घेत तेवढं. तुम्ही आले.
हा ये लवकर. बाय बुग्गू, बाय. रडली का भाव्या?
मया रडते? हा ठीक आहे. ऐक ना, किरकिर करायला लागली ना तर फक्त असं मांडीवर घे. ओके, बाकी रडत नाही ना आता? ओके चालेल, चल. हा ठीक आहे, चल मी निघते. बाय. Thank you Maya, bye.
का निघतानी रडत होती?
नाही नाही रडली.
चला आता डायरेक्ट जाऊ त्या ऑफिसवरती.
आशू होता ना, ती राहिली बरोबर त्याच्याकडे, नाहीतर ट्रेन गेली का लगेच गेली.
अच्छा बरं झालं, बरं बरं. चला आता 2-3 तासात आपल्याला रिटर्न यायचं आहे.
चल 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 चल. इथे मध्ये भाव्या असतेच म्हणलं, खूप दिवसांनी असं भाव्या विना जातो यार, नाही तशी भाव्या असतेच पण.
काय काय
स्टार्ट रोड दाखवत होता, असं झालं.
अच्छा
पण मला नंतर लक्षात आलं की वरतून न जाता खालून जायला, वरतून न जाता खालून जायला पाहिजे होतं.
वा, आपण मेन अंधेरीचा ब्रिज पकडून गेलो आणि एकदम पुढे गेलो आणि मॅमच्या हातात आपण गुगल मॅप दिलाय.
तर होतच चुकी, असं काय नाही.
हा, खूप छान चुकी झाली आहे.
हा, पण ते जर तुझ्याकडून झाले असते ना, तुझ्यावर मी काय केलं असतं तुला पण माहिती आहे. बस.
लेट झालंय आपल्याला, लेट झालंय त्यामुळे.
चल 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 चल.
कुठून चले बा, पूर्ण रस्ता सिग्नल सुटलाय, पण हे काय पोचलो तर आहोत इथे आपण, बट काय एक्झॅक्ट फॉर्मॅलिटीज किधर भैया, इधर से सर. अच्छा झालं, आपण पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनच्या इथं फ्रेंड्स. तर आता पार्किंग मध्ये गाडी उभा करू आणि जाऊ वरती, ज्या कामासाठी आलोय त्या कामासाठी.
तुला तिकडून खालून जावं लागेल.
पार्किंग बेसमेंट मध्ये तर मी एकटाच चाललोय, पूजा थांबेल इथे वरती. थोडंसं हे वाटतंय कारण की सगळे कार वगैरे आहेत तिथे आणि आपणच स्कूटीवरती आहे. घेऊ लवकरच आपण पण. साईडला करावं लागेल. आलोय आपण लिफ्टमध्ये फ्रेंड्स. पूजावरती ग्राउंड फ्लोअरवरती वेट करते, तर तिला जाऊन भेटू पहिला आता. अरे पागल, टाइमपास नाही, तो ऑफिस तिकडेच आहे, पार्टीच आहे. बट तू काय आणलंय मॉइश्चरायझर वगैरे?
मग चल ना. हा, आणलंय. मी तिथेच वॉशरूमला जाणार आहे.
मला देतंय का माझं? बघ, हे थंडीने हात बघ थोडेसे हे झाले, ते व्हाईट स्किन निघाल्यासारखं झालं.
मी वॉशरूमला जात होते. कुठे तिथे?
ते बघ तिथं कॉर्नरलाच आहे. हो देऊ रे बाबा, क्रीम दे.
फोन नाही हर्ष, फोन म्हणतात.
दोन दोन फोन दिले फ्रेंड्स. ते थोडंसं नाही का ड्राय स्किन निघते हाताची, तो वाला सीन आहे या हातावरती पण आणि या हातावरती पण, तर ते बरोबर वाटणार नाही.
नाही.
हां नाही आणली वॅसलिन बिस्लिन काहीतरी असेल. कसली क्रीम आहे?
फेअरनेस.
जास्त घेतलेलं बरं, पण कमी नको. जा.
माझा मोबाईल देतो.
तू दोन्ही पण फोन घेऊन जा.
नाही, तुझ्याकडे तुझा राहू दे. तुला पण तिथेच राहायचं.
हां इथेच भेट लवकर, चल लवकर कर. उशीर झाला फ्रेंड्स आपल्याला 1-1.5 तासाचा.
दीड किती वाजले?
एकचा नाही, 2, 2:15चा होता. पोचलो आपण आता. थोडंसं फ्रेश वॉशरूममध्ये जाऊ. ही वेगळ्याच जाईल, मी वेगळ्याच जाईल.
कशाला चल एक स्वतःच.
आणि कुठे इथं पानपट्टी वगैरे पण आहे आतमध्ये.
ए,
दोघं पण सोबतच बाहेर आलो फ्रेंड्स. आता एवढंच की काय.
रुमाल काढला ते म्हटलेलं.
Okay, now it's time to go inside friends, we are ready.
का?
हो माझं काय
ए, छान दिसते.
बटन तुटलं आहे, तर काय करायचं?
तिथे जर बोलले असतं ना इस्त्री करताना हर्ष तुझं बटन तुटलं, मग तू 10 तास अजून तू शोधत बसला असता. मग त्याच्यावरून पण ते जर नसतं हे चांगलं दिसत ते चांगलं म्हटलं राहू दे, त्यापेक्षा मला सांगितलेलं परवडलं. चल असंच कोण बघतं एवढं खाली.
चला तर मग आपण जाऊ आतमध्ये. जाऊन काय थोडंफार आहे फ्रेंड्स ते करू.
मला तहान लागली.
चलो, all the best, be confident हा, नर्वस नको राहू.
हे बाबा, हे बाबा, मला सांगितलं तर मी तर हसणार आहे हा.
Thank you.
फ्रेंड्स, आपल्याला जी गोष्ट करायची आहे त्यासाठी टिफिन बॉक्स लागणार आहे. तर इथे ज्या मॅम आहे आपल्याला जे आपल्यासोबत आहेत त्यांनी त्यांना रिक्वेस्ट करून आपल्याला टिफिन बॉक्स मिळवून दिला आहे. आहे काहीतरी टिफिन बॉक्सला घेऊन काहीतरी करायचा थॉट आहे व्हिडिओसाठीच, लवकरच समजेल.
नाईस ना, नाईस ऑफिस.
हां, ऑफिस छान आहे, बट मी काय बोलतो, तुला माहिती आहे ना काय करायचं आहे?
मला नाही माहिती, मला ना अशा ऑफिसमध्ये जॉब पाहिजे.
हां मग हां, तर आपण आता दोन्हीच्या दोन तीन गोष्टी आहेत त्या आपण डिस्कस करून घेऊ आणि मग नंतरला
अप्लाय करू का इकडे ऑफिसमध्ये? अप्लाय करू का इकडे ऑफिसमध्ये?
झालं. इकडे पण स्नॅपचॅट काढायचं चालू. केस ओढे ठेवायचे होते तरी बघा पिना लावल्यात, काय चांगलं तरी लावायचं दिसेल असं.
रोज जातो आणि ऑलमोस्ट वाकडमधलं सगळं माहिती झालंय कुठे काय आहे.
तर इथे जे चालू होतं फ्रेंड्स ते तर दिसेलच तुम्हाला थोड्या दिवसामध्ये, डिस्क्लोज होईलच. बट इथे आल्यानंतर आपली पुण्याला जे राहतात त्यांच्यासोबत ओळख झाली, जे आपल्या मामी राहतात ना त्यांच्या जवळपासच राहतात, तिथे आपली ओळख नाही झाली. बट इथे आल्यावरती बघा ना, काही ना काहीतरी स्मॉल वर्ल्ड बोलतो ना त्या टाईपमध्ये, इथे आल्यावरती समजलं की हे पण तिकडचेच आहेत. तर सिरियसली भेटून बरं वाटतं. आपण पुण्याला गेलोच नेक्स्ट टाइम तर आपल्यासोबत दिसतीलच, काही ना काहीतरी इव्हेंट येईल किंवा काही ना काहीतरी असेल तेव्हा सोबत दिसतीलच आपल्याला. Mahesh and Rishikesh.
Follow me mister कलाकार.
स्वतःचं प्रमोशन करतोय तो.
मौका नहीं छोड़ने का कभी.
थोडक्यात अजून होईल, थोडा वेळ बाकी अजून, आणि आपण अशा काही प्लेसमध्ये आलो आहे तर हां, तर एवढंच की व्लॉगमध्ये इथे जे चाललंय ते एक्झॅक्ट आपण लगेच नाही डिस्क्लोज करू शकत.
खूप छान प्लेस आहे, खूप छान भारी प्लेस आहे, मस्त आहे. हा आमच्यासाठी फर्स्ट एक्सपिरियन्स होता.
ते ट्यूजडे किंवा वेनसडेच्या व्लॉगमध्ये हे आपण शेअर करू. Friends, we even have your Monika. Hi Monika ma'am, कशा आहात?
हाय हर्ष, मस्त.
काय कर, मी मगापासून बोलायचा विचार करून म्हटलं बिझी आहे बिझी आहे बिझी आहे, आल्या
नाही नाही, आता म्हटलं तुम्ही बिझी आहे ना, तुम्ही कॉन्सेप्ट.
नाही खोटं म्हटलं, आल्या आल्या बघितलं म्हटलं अरे वा, असं कोणतरी हाय म्हटलं ओळखीचा.
<laughs>
फीडबॅक दिलाय की तब्येत डाऊन झाली खूप जास्त.
खूप जास्त, खूप जास्त खराब झालाय हा.
जेवायला देत नाही ना बायको.
असं नाही बहुतेक.
नाही पूजा विचार, पहिला पहिला भेटलेला तेव्हा.
नाही नाही, खरंच तब्येत खूप डाऊन आहे. हे तुम्हाला माहिती आहे ना, मी का सांगू, त्यांना
तेच.
<laughs> हा, हिला माहिती आहे.
माहिती आहे.
अपूर्वा मॅम रिप्रेझेंटेटिव्ह आणि they have introduce अस.
chai P low.
हां, मी नाही पिते बघा, माझ्या हातात काय नाही, मी चहा सोडला.
हर्ष, ती कॉफी होती, चहा नव्हती.
हा.
मग ठीक आहे ना. हां, टिकटॉक
हो, मग तू मगासपासून एकदा बघितलं नाहीस का?
बघितलं पण म्हटलं इथं मधोमध बसले होते ना, मला वाटलं काय यांचं बिझी चालू आहे.
म्हणजे आपण वाट काढायची आणि जायचं तिकडे.
मग नंतरला हे इथं उभं होते, मग आलो मी पटकन लगेच बोलायला.
ती लाजून कधी होणार?
तुझा नवरा तर ना बाबा.
लाजून झाल्यावर आम्ही बोलतो.
हां,
लाज पहिली.
हिला सगळं माहिती आहे.
बायकोला माहित नसणार, कोणाला माहित असणार?
करेक्ट.
मग लाजायचं आधी, सगळीकडे येऊन पहिलं लाजायचं.
अय्या हर्ष तुला असतो.
आपण बोलू नाही हे, कळलं ना?
थोडंफार. काय काय काय?
तिला म्हटलं आपण बोलू नाही हे, आपण किती लाजला.
हा.
मी असं चार चौघात बोलेन.
काय बोललीस चार चौकात?
हा, सगळं विसरून गेले. हा.
सगळं विसरली. काय बोलायचं होतं मला सांग तू, मला काय बोलायचं होतं?
विसरून मला काय, हा ब्लँक होतं ते.
नाही नाही, पण घरी पण जेव्हा असं काढायचं असतं ना तेव्हा पण माझं असंच होतं, हर्ष मी विसरली, फक्त एक वाक्य तुला लक्षात नाही, कसं काम करतेस ऑफिसमध्ये? ते काम वेगळं, हे वेगळं. हर्ष, हे थोडी माझं फील्ड आहे. हा हा.
Sure sure sure, bye bye bye. It's time to leave. तुझं ते दिलं का बॉटल वगैरे सगळं दिलं ना? फुल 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 खिचायचं आहे, खिचायचं आहे. चला, thank you, thanks thanks. अरे हो, गाडी खाली लावली आहे, बेसमेंटमध्ये मला जावं लागेल. नाही, चल ना तू पण. तू थांबते का वरती?
नाही नाही, चल आता डायरेक्ट.
ठीक आहे. अरे हे मग आपण घरी कशाला घेऊन चाललोय पूजा?
अरे बोलत होती ना कधीपासूनचं.
नाही, मग खाल्लं असतंस तू, मी पण खाल्लं असतं.
नाही आता घरी जाऊन खा तू प्लीज. भाव्या important आहे यार.
ओके, किती वाजलेत दाखव.
8 वाजले.
तर पूजा कसं होतं?
छान छान छान. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता, खूप छान वाटलं.
काही असे चेहरे बघायला भेटलेत ना फ्रेंड्स.
आयडिया झाला. हो, फर्स्ट बेसमेंट 2 आहे बघ.
हा, मग बेसमेंट टूच पाहिजे आपल्याला वाटतं. थोडंसं कन्फ्युजन झालं.
हा हर्ष, एक्झॅक्ट बरोबर.
झाले, लय मोठं कन्फ्युजन झाले, कुठून बाहेर पडायचं आता ते माहित नाही. पार्किंग कुठे आहे?
इथे पार्किंग.
पार्किंग भेटायला लागतोय थोडासा वेळ. इथूनच आहे वाटतं.
हे तरी इच्छा इथे आलं.
बापरे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथूनच वाटतं. हा, इथूनच आहे, इथूनच आहे. ठीक आहे, स्कूटी तिथंच उभं गेले.
नाही.
तर फायनली निघतोय फ्रेंड्स आपण इथून. एवढंच की आता हे जे काय आहे ते तुम्हाला वेनसडेला दिसेल, वेनसडेच्या व्लॉगमध्ये हे दिसेल. खूप चांगला टाइम स्पेंड केला.
मी चालवते गाडी.
हां, हॉस्पिटलचा रोड माहिती आहे ना? हेल्मेट घाल, हेल्मेट घाल. आता
हा ठीक आहे, चालेल, मी येते. चल.
8 वाजून 6 मिनिटं होतात ते फ्रेंड्स आणि आपण आत्ता निघतोय.
थांब एक मिनिट थांब, तिकडे नको जाऊस.
का?
थांब, इथून रोड आहे.
तिथून पवई निघेल वाटतं.
थांब ना एक मिनिट.
ऍक्च्युली फ्रेंड्स, या साईडच्या आतमध्ये आपण पहिल्यांदा आलो एवढं मुंबईमध्ये आपण इतक्या वर्ष राहतोय तरी. आणि आतल्या साईडला इतका भारी एरिया आहे ना, हॉटेल्स, परत हॉटेल्स, एरोप्लेन.
हे आपण एअरपोर्टच्या जवळ आलोय आपण आणि जो एरिया आहे ना इकडचा, सिरियसली हा पूजा,
सिरियसली खूप भारी आहे यार.
इथं फक्त तेच नाही तर रोडच्या पण साईडला काय भारी भारी झाडं बिडं लावलेत, काय डेकोरेट केलंय, काय फक्त जागा एकदम डोळ्याला एकदम अट्रॅक्ट करण्यासारखी आहे. आता आपण आतल्यात कुठेतरी हरवलोय. हा
माहित नाही कुठे हरवलंय.
गुगल मॅप पण दाखवत नाहीये रस्ता कुठे आहे काय ते.
हा यार, गुगल मॅप पण हरवलंय. ए डेटा मॅट्रिक्स तुझं ऑफिस
तर फ्रेंड्स चाललोय आपण आपल्या माझ्या ऑफिसच्या इथून. कोणीच ओळखीचं भेटत नाही, दिसला नाही ऑफिस
तर ओळखलंच नाही तुझ्या ऑफिसच्या इथे. आता वाचलं तेव्हा कळालं हर्ष तुझं ऑफिस. आपण आता एक मिनिट, आपण इथून जाऊया.
होतं एका टायमाला होतं, एक्स ऑफिस, एक्स ऑफिस. आता मला रस्ता माहिती आहे आता.
आया 8:40 झालं. पियाचं पाणी भरा पहिलं, नंतर मग टाकी चालू कर.
हो ठीक आहे, जा, Bye bye.
चल बाय.
पूजा चालली आहे फ्रेंड भाव्यासोबत थांबायला माझ्या घरी. आपण जाऊ पटपट पाणी भरू आणि नंतरला रिटर्न येऊ. पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण घरी आणि टाकी लावून टाकली आहे. पाणी भरेलच आहेत अजून 15-20 मिनिटं आहेत अजून पाणी जाण्यासाठी. प्यायचं पण पाणी भरून होईल, टाकीचं पण भरून होईल. तोपर्यंत थोडंसं पेटपूजा म्हणून आपण जस्ट एक बॉक्स पूजाचा बॉक्स तसाच आहे, माझा बॉक्स ओपन करतो. वेफर पण आपलं फेवरेट आहे, समोसा पण आपला फेवरेट आहे, कचोरी पण आपलं फेवरेट. खाऊन घेतो आणि पाणी भरून घेतो, म्हणजे थोडीशी एनर्जी येईल, परत आपल्याला बाहेर जायचं आहे. पाणी वगैरे भरून झालं फ्रेंड्स आणि आपण निघतो. एवढंच की मला एक प्रिव्हिलेज होता, मी घरी आलो होतो तर माझ्याकडे चान्स होता फ्रेंड्स पॅन्ट चेंज करायचा, तर आपण सुटसुटीत आपण हाफ पॅन्ट चेंज करून टाकली आता. तर निघू आता आपण पूजा आणि भाव्याला घेण्यासाठी, तिथून आपण डिनर करायला चालू. आता घरी आल्यावरती परत पूजाला काहीतरी बनवा वगैरे, थोडंसं तिथे दमली पण आहे चालून फिरून बोलून वगैरे, तर त्यासाठी थोडं आपण बाहेरच डिनर करू, हलका काहीतरी बट बाहेरच करू. खास करून मी आज पण प्लॅन केला की काहीतरी की निघायच्या अगोदर बिछाना टाकून निघतो. आपल्याला बरेचसे कमेंट आले होते आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीकडून की असं नको करत जाऊ, because बिछाना टाकून बाहेर जाणं चांगली गोष्ट नाही. तर we will follow that, will not do it. जाताना आपण शूज घालून गेलो होतो फ्रेंड्स, बट नाव स्लीपर.
हर्ष, चल आता हर्षला जाऊ दे, तू ये माझ्याकडे. बाय कर.
मस्ती केली मायानी?
नाही,
अजिबात नाही केली बघ,
हा ना,
काहीच नाही मला त्रास.
अजिबात नाही केली.
नाही
मस्त राहिली, आशूकडेच राहत होती.
मला सांगितलंय नाही ते. Thank you so much दोघांना पण, कारण की
बोल काय तू पण बाय कर ना आता हर्षला.
म्हणून जाता आलं नाही तर मग नसतं पॉसिबलच नसतं.
खरंच मी तुला बोलली माया.
आशूला आवाज देत होती.
काय अच्छा हां बरं आहे ते ऐकून ऐकून.
आशू,
तर फ्रेंड्स ॲक्च्युअलमध्ये खूप मोठी हेल्प झाली, नाही तर आपल्याला नसतं जाता आलं, हा इव्हेंट अटेंडच नसतं करता आला जो आज आपण केला. आणि thanks to both Ashu and Maya आणि कुकीला पण. आता ते तिघा दोघांनी खेळले असेल, हे दोघं त्यांना सांभाळत असतील.
thank you.
बाई, मी आली तर काहीच रिॲक्शन नाही.
<laughs>
पिकाबू पिकाबू पिकाबू
हा, ती तुला बघून खुश नाही झाली?
काहीच नाही. मला विचार, काहीच रिॲक्शन नाही.
पिकाबू पिकाबू
अच्छा आहे.
पिकाबू. अरे वा, बाय.
आपण झोपेत हे
हा,
झोप झोप झोप.
करते.
तिला जेव, तिला भरव, तिला भरवलं ना, आता भरव बरोबर थोडं.
Bye bye Maya, thank you so much.
चल, bye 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 bye.
Thank you. शिवी नको देऊस. बाय.
टाटा. घाबरवते. एक पनीर हंडी दे दो और दो रोटी और एक कुलचा. अच्छा हाँ, बटर रोटी, दो बटर रोटी और एक कुलचा और पनीर हंडी थोड़ा ये स्पाइसी बनाने बोल, तीखा बनाने बोला. बेटा तू काय खाणार? बुगो
तर जाता जाता आपण बोबा पिऊया.
बोबा बोबा उघडा असणार आहे असेल, उघडा असेल, त्यासाठी आपल्याला लवकर जेवावं लागेल. ऑर्डर आली पण आहे आज लवकर.
बाब्या,
आज मी ट्राय करतोय कुलचा, सॉरी कुलचा, बटर कुलचा ट्राय करतोय मी आज. Thank you. सगळ्यात पहिला एक छोटा घास पनीरचा. गुड बेटा, शाबाश,
हे घे.
Very good. तिच्या मम्मानी भरवला म्हणून त्यांनी पण मला भरवला.
कानाला नको हात.
बस बस बस, चल ठीक आहे. तर मी तिथं गुगल पे करतो की बघा, पिशवी टाक. झालं फ्रेंड्स डिनर एकदाचा. आता बोबा प्यायचा. अरे वा, आज पूजा स्वतःहून बोलतेय. पूजा गाडी येते, पूजा गाडी येते. आज पूजा स्वतःहून बोलते बोबा प्यायचं, तर मी मना कसं करेल? पण तो लास्ट टाइम कवर बसवल्यानंतर 2-3 वेळा पडला.
अच्छा वाला मीठा जो वो है ना, वो इससे ज्यादा अच्छा वाला. हाँ हाँ, हाँ चलेगा.
आता हा किती दिवसात
काय माहित, आता जाता जाता पण तुटेल तो. नेहमी असंच होतं.
सगळं तिच्या हातामध्ये, सगळं बुबूच्या हातामध्ये आहे ना बेटा. तर नवीन कवर पण आणि स्क्रॅच कार्ड दोन्ही बसवून घेतले.
हे असं आहे का? हा, कवर का कितना और उसका कितना?
अरे शुद्धीत नाही पण झाड करायला कसं जमतंय? पाठी हो, पाठी हो, पाठी हो, पाठी हो, पाठी हो, बाहेर हात लावून जातो मग.
अड़े गया होगा, मैं हाथ अड़े हो गया.
फ्रेंड्स बोबा ड्रिंक्स झालंय बंद. तर आता
कुल्फीवाला पण मागे आहे तिथे, रेडवाला. ते रेड कलरचं कापड घेऊन असतात ना, ते खूप वर्ष झालं खाल्लं नाही.
तर आपलं बेबी हगचं डायपर संपलं, त्यामुळे आपण आता हे घेतलं. तर ते ऑर्डर करू, येईल ते 2-3 दिवसामध्ये. 149.
बाकीचे पैसे कुठे?
ठीक आहे.
पावसाच्या अगोदर नसता तर भिजलो असतो आपण.
व्हाईट केस शोधणं चालू आहे, जे की नाही आहे. तिला म्हटलं मी लाईट पडलेली केसांवरती, म्हणून ते तुला एखाद केस असा दिसून येतो तसं आहे. शोधा. लकीली आपण घरी पोहोचलो फ्रेंड्स मगाशीच. आणि हा नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच मोरा नाच. बाहेर पाऊस होतो फ्रेंड्स, खिडकी ओपन नाही करणार because चालू केलाय. मला तर आज वाटत पण नाही की एसीची गरज पडेल, पडूही शकते. तर असा होता आजचा दिवस फ्रेंड्स. हे काय होतं?
एसीची गरज पडू नाही शकत. बाहेर 2 मिनिटं तरी राहत होत का?
नव्हतं राहत, नव्हतं राहत, बरोबर. आजचा दिवस खूप वेगळा होता हा पूजा आपल्यासाठी. हा व्हाईट केस आहे.
नाही.
हा आहे, आहे व्हाईट केस, व्हाईट केस होतो. मला पण आलेले आता काय आहे? तर आलो. हा पाऊस आला. बोल, कसा होता आजचा दिवस?
खूप छान, मस्त, ऑसम, वेगळा होता, लिटरली वेगळा.
वेगळा. आणि आजच्या दिवसात वेगळं काय होतं ते वेनसडेच्या व्लॉगमध्ये समजेल फ्रेंड्स आपल्याला. आणि होप तुम्ही तो पण एन्जॉय करा आणि हा पण एन्जॉय केला असेल. इतका बघितलाच तुम्ही व्लॉग, त्यासाठी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स इतका वेळ दिल्याबद्दल. भेटू आपण बद्दल बोललो मी, इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much.
लवकरच
भेटू आपण लवकर
उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
नवीन व्लॉगमध्ये.
Bye bye.
Thank you so much for watching.
Thank you so much watching.
Thank you so much for watching.
Thank you so much for watching.
काळजी घ्या. Have a nice day.
काळजी घ्या. Bye. हा
Bye bye, tata.
Harsh, तू घेतो कसा दिसत होता?
कसा दिसत होतो आताही तसाच आहे, बस थोडंसं वेट लूज झालंय.
फोटो
ते आता होईल, पंपअप होईल, दिसेल तुम्हाला. अजून त्या गोष्टीसाठी 3 दिवस बाकी आहेत. तिसऱ्या दिवशी काहीतरी न्यूज समजलेली असेल तुम्हाला. बाय. घ्या फ्रेंड्स, काजळ घ्या फ्रेंड्स, काजळ घ्या. काजळ लावून बाहेर पडा फ्रेंड्स.
काळा बरबटेला उघडून.
कशी बघते बघा, कशी बघते बघा, तिला माहिती. हातरून वगैरे टाकून घेऊन झोपून घेऊ फ्रेंड्स आज लवकर. आज जास्त कचरा पण नाही, तरी पण मी फेकून येतो थोड्या वेळात. Bye bye. आणि येस, हॉरर स्टोरीसाठी मी आता कमेंट्स काही गो थ्रू केल्या मगाशी, मग आत्ता पण वाचत बसेल. काही कमेंट्स म्हणजे ज्या पण कमेंट्स आहेत ना फ्रेंड्स, सिरियसली फार आवडल्या. आणि त्यात एक मॅमची मोठी कमेंट आहे, काय त्यांना बघायला आवडेल. आणि तसंच आपलं पण काहीतरी विचार आहेत त्याच पद्धतीने आपले हॉरर स्टोरी प्रेझेंट करण्याचा. हॉररच नसणार आहे, दुसरे पण असणार आहे टॉपिक्स त्याच्यामध्ये. रिबर्थ, परत आफ्टर डेथ किंवा सोलबद्दल, time travelling, space, is this all real in which we are living, त्या सगळ्या गोष्टी. अँड खरं बरं वाटलं. तर लवकरच आपण कम्युनिटी पोस्टमध्ये आपल्या दुसऱ्या चॅनलची लिंक पोस्ट करू. Bye bye, take care आणि एन्जॉय the rain. तुमच्या इथे पण पाऊस आता पडत असेल तर. आता हा काय माहिती आजपासून चालू झालाय की एका दिवसाचाच पडलाय. हा पूजा, अगं केस पूजा काय चालू आहे पूजा केसांचं यार. हा अजून एक भेटला, अजून एक भेटला. वा वा वा.
मला नाही आवडत यार व्हाईट केस. मला नाही आवडत व्हाईट केस.
कुणाला आवडतो?